नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मी महापालिका आयुक्तांना विचारलं की पुण्याची ही जी प्रभाग रचना घोषित झालेली आहे त्याच्यावरती जर सप्टेंबर अखेरपर्यंत हरकती घेणार आहात मागून, तर सुप्रीम कोर्टाने जे सांगितलेलं आहे की विशिष्ट मुदतीमध्ये निवडणुका घ्या, ते काही होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आत्ता जी प्रभाग रचना घोषित झाली तर त्याचं विश्लेषण करण्यासाठी बरीच पत्रकार मंडळी पण माझ्यासोबत आहे. अर्थात पूर्ण काही त्याचं विश्लेषण होणार नाही, कारण इतक्यात आत्ता जी आलेली आपण लाईव्ह आहोत, तर आत्ता असं दिसतं आहे महाराज, आता असं दिसतं आहे की 4 सदस्यीय प्रभाग रचना आणि 5 सदस्यीय प्रभाग रचना, हे एक्सपेक्ट होतं का?
14 नंबरपासून दिसतंय ना? हो, सॉरी सर. Yes sir, बरोबर.
5 सदस्यीय?
ॲक्च्युली ज्यावेळेस प्रारूप प्रभाग रचना महापालिकेच्या पातळीवर ज्यावेळेस करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस 3 सदस्य 3 प्रभाग होतील अशा पद्धतीची रचना होती. म्हणजे 38 प्रभाग हे 4 सदस्य आणि उर्वरित वरचे 3 प्रभाग हे 3 सदस्य अशा पद्धतीचीच रचना.
ओके.
म्हणजे आता आयुक्तांनी कबुली दिली की आम्ही 3 प्रभागांची रचना करून राज्य शासनाला सादर केली होती आणि तिथून ती राज्य निवडणूक आयोगाला केली. पण राज्य निवडणूक आयोगाने महापालिकेच्या केलेल्या रचनेवर आक्षेप घेतला की आपल्याला 5 सदस्यांचा एक प्रभाग करावा लागेल आणि उर्वरित जे 4 सदस्य म्हणजे 4 आणि 5 अशी रचना आता तरी झालेली आहे.
पण त्यात राजकीय चर्चा अशी होती की 5 सदस्यीय प्रभाग जो काही एक आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षाचा काही इंटरेस्ट होता, हे खरं आहे का?
नाही, उलट ज्यावेळेस 3 सदस्यीय रचना होती त्यावेळेस भाजपचे काही जे प्रमुख पदाधिकारी आहेत ज्यांनी महापालिकेत काम केलं होतं त्यांनी त्यांचे प्रभाग सेव्ह करण्यासाठी 3 सदस्यीय प्रभाग रचना केली होती. म्हणजे मध्यवस्तीतला जो रास्तापेठ, सोमवारपेठचा रास्तापेठ किंवा सोमवारपेठचा जो एरिया होता तो एक होता.
आपण तिकडे बोलत बोलत जाऊ.
सॅलिसबरी पार्क मार्केट यार्ड हा जो प्रभाग होता तो सुद्धा 3 सदस्य केला होता आणि एक हडपसर मतदारसंघात होता 3 सदस्य तो केला होता. मात्र आता ते तिन्ही कॅन्सल करून कात्रज भागात, कात्रज आंबेगाव आहे जो शेवटचा प्रभाग होतो प्रभाग रचनेच्या नियमानुसार तो 5 सदस्य केला आहे.
ओके.
हां,
पण आत्ता ही प्राथमिक जी प्रभाग रचना दिसतीये त्याच्यावरून, प्रारूप जे दिसतंय त्याच्यावरून काय आकलन होतं साधारणपणे?
प्रारूप. हां, आत्ता जस्ट ही झाली आहे, पण त्याच्यातलं एका वाक्यात सांगायचं तर सत्ताधाऱ्यांचं याच्यावर कायम वर्चस्व दिसतंय.
थोडं थोडं अलीकडे येतं का प्लीज?
जे काही राष्ट्रवादीचे म्हणजे Ajit Pawar आंची जी राष्ट्रवादी आहे त्यांचे जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहे त्यांचेही प्रभाग आत्ता तरी त्यांच्या म्हणजे मनासारखे किंवा त्यांच्या याच्यासारखे झाले नाही, त्यामुळे नाही म्हणून ही महायुतीची नाही.
झालेले नाहीत. ओके. इथे उदाहरणादाखल दाखवता येईल आपल्याला?
उदाहरणादाखल आता म्हणजे मी राहतो त्या एरियात सांगू शकतो. मी हा 2 नंबर प्रभाग, हा 2 नंबर प्रभाग म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान जे आमदार आहेत सुनील टिंगरे यांचे बंधू इथून इच्छुक आहे. तर ह्या प्रभागातला जो टिंगरे नगरचा एरिया आहे हा इथं यांचं प्राबल्य आहे. तर त्यांची अपेक्षा होती की हा भाग तरी किमान जोडला जाईल. मागच्या राजकीय रचनेत तो तोडला गेला होता, पण तो परत पुन्हा तोडला गेलेला आहे.
ओके.
त्यामुळे किमान एक आपण सुरुवात म्हणू याच्यावरून सगळं लगेच हे हां कठीण आहे की, पण एक दिसतंय की त्यांच्या मनासारखी ज्या अर्थी रचना झाली नाही त्या अर्थी त्याच्यावर कुणाचं वर्चस्व हे कळेल.
अंदाज बांधणं कठीण आहे थोडंसं. अर्थात भारतीय जनता पार्टीचा असणार आहे. ओके.
आणि साहजिक ते असतंच, म्हणजे त्याच्यात हे नाही की जो कोणी सत्ताधारी असतो ज्याच्या हातात आहे तो दिसतोय. आणि
बरं, एक अजून आणखीन एक आहे, सरासरी लोकसंख्या मागची मला वाटतं 69,600 होती कमीत कमी, बरोबर?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्या वेळेला ती वाढलेली आहे, या वेळेला 84,396 आहे.
सरासरी शहर वाढले म्हणजे महापालिकेत 34 गावांचा समावेश झालाय आणि 2011 खरं तर ही म्हणजे हे फार विरोधी भासाचं चित्र आहे की लोकसंख्यापेक्षा आता तिथं मतदारांची संख्या जास्त असेल, कारण 2011 नंतर गेल्या 15 वर्षात ज्या हा ते काउंटच झालेलं नाही.
शहर वाढतंय त्याच्यामुळे घडलंय, नव्याने झालेलं आहे. झालेली नाही आहे. करेक्ट.
म्हणजे प्रत्यक्षात तिथं मतदार खूप असणार आहे. आपण जरी तिथलं म्हणजे ॲव्हरेज 84,000 झाला तरी कदाचित त्या प्रभागात 1 लाख हे सुद्धा असतील, मतदार सुद्धा असू शकतील, अशा पद्धतीचं चित्र आहे. त्याचा खूप म्हणजे महाविकास आघाडी सरकारने जो 10% वाढ अपेक्षित धरली होती आणि त्यानुसार प्रभाग रचना केली होती की आपण एक 10% वाढ गृहीत धरून 3 सदस्यीय प्रभाग रचना केली, ती जी 2022ला होणाऱ्या निवडणुकीला अपेक्षित.
ओके. या आतिश.
पण सरकार बदलल्यानंतर त्यांनी परत तो निर्णय बदलला आणि ही रचना म्हणजे परत 11 प्रमाणेच 11च्या लोकसंख्येनुसारच प्रभाग रचना घेतली.
ओके. यांनी खूप बारकाईने बघितलं. काय फर्स्ट रिडिंग तुमचं?
माझं असं दिसतंय की याच्यामध्ये जो प्रभाग क्रमांक 33 तो दिसतोय, तो मला आत्ता पुणे शहरातला सगळ्यात भौगोलिकदृष्ट्या मोठा प्रभाग वाटतोय. तो तो पूर्ण खडकवासल्यापासून ते नांदोशी आहे, सनसनगर आहे, धायरीचा काही भाग आहे, DSQचा काही भाग आहे, तो नांदेड फाट्यापर्यंत जातो.
आणि त्यात कुठला कुठला भाग आहे? कारण पूर्ण हां.
नांदेड सिटीच्या पलीकडे गेल्यानंतर शिवणे, उत्तमनगर हा भाग असा जवळपास खूप मोठा तो प्रभाग वाटतोय. इथं दाखवू शकतो मी तुम्हाला प्रभाग.
इथं दाखवताय? हां, दाखवा जरा प्लीज. हां हां.
हा आहे प्रभाग 33. बघा, हा अशी ही आपण ह्याची बाउंड्री जर पाहिली तर हा प्रभाग क्रमांक 33 आहे. हे खडकवासला धरणाचं बॅकवॉटर आहे.
ओके.
ही मुठा नदी आहे.
हां
आता जे पाहतोय आपण हा नांदेड फाटा आहे.
हां
हा इकडे म्हणजे हा धायरी आणि वडगाव बुद्रुकचा, वडगाव बुद्रुक खुर्दचा हा भाग आहे सगळा.
हां हां.
आणि हा प्रभाग 33 मध्ये पाहता हा नांदोशी आहे, इथं सनसनगर आहे, इकडे किरकटवाडी येतं, खडकवासला गाव येतं आणि इथे धायरीचा काही भाग येतो.
हम्म, हम्म, हम्म,
इथं धायरेश्वर मंदिराचं मला एका ठिकाणी दिसलं, धायरेश्वर मंदिर हे 33 मध्ये येते.
हम्म, हम्म,
हा असा हा म्हणजे जुनी धायरी आणि नवी धायरी जो भाग आहे तसं झालेलं आहे.
हम्म.
34 मध्ये जुनी धायरी गेलेली आहे, 33 मध्ये नवी धायरी गेलेली आहे आणि समाविष्ट गावांचा बऱ्यापैकी हा प्रभाग क्रमांक 33 दिसतोय.
पण हा तर 5 सदस्य नाही ना? का हाच आहे 5 सदस्य?
नाही, हा 5 सदस्य, हा भौगोलिकदृष्ट्या जरी मोठा असला, 5 सदस्य जो आहे तो हा 38 क्रमांकाचा हा आहे.
हां. त्यात त्यात तो 5 सदस्य करण्याचं कारण काय?
हा हा आता कारण म्हणजे हे आता राज्य शासनाने केलेला बदल आहे. महापालिकेने 3ची प्रभाग रचना पाठवली होती, 3 प्रभाग 3चे आणि 39 प्रभाग हे 4 सदस्यांचे, पण राज्य शासनाने प्रभाग रचना बदलली आणि हा आंबेगाव कात्रज हा पट्टा सगळा त्यांनी हा मोठा सगळ्यात 1 लाख जवळपास 14,000 की 16,000चा त्यांनी केलेला आहे.
हम्म, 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 हम्म.
पण हा प्रभाग करताना माझी माहिती अशी की हा 5चा करताना जवळपास पहिल्या प्रभागापासून इथपर्यंत हे जो मधला पट्टा जो आहे आपण पाहू शकतो, येरवडापासून Nehru road, Pune station, Salisbury park वगैरे हा जवळपास 16 प्रभागांमध्ये सगळी हा प्रभाग करताना सगळी हालचाल बरीचशी झालेली आहे.
हां. हम्म. ओके. ती काय हालचाल झालेली दिसते?
म्हणजे त्याच्या प्रत्येकाच्या सीमा बदलतात.
हम्म, हम्म.
आता एक प्रभाग जेव्हा बदलतो तेव्हा सांगतात 3 ते 4 प्रभाग त्याच्यामुळे डिस्टर्ब होतात, कारण की 5-10% जरी केलं तर 10 ते 12 हजाराची लोकसंख्या इकडे तिकडे होते.
एक राजकीय प्रश्न असा की हे सगळं करत असताना ऑब्व्हियसली कोणताही सत्ताधारी घटक पक्ष हा स्वतःचा स्वार्थ बघतो.
हां, बघतो नक्कीच.
इथे भाजपचा स्वार्थ काय आणि राष्ट्रवादीचं हित साधलं गेलंय का, खास करून Ajit Pawar गटाचं?
मला आता असं वाटतं की 5चा जो प्रभाग केलेला आहे तो साधारणतः महायुतीचं यश त्यात बघितलं गेलेलं आहे. <laughs> त्याच्यामध्ये थोडाफार शिवसेनेला फायदा होईल, अजितदादांना फायदा होईल आणि भाजपला त्यात फायदा होईल असं मला वाटतं.
ओके.
कारण की प्रभागचे 3 प्रभाग जे 3चे प्रभाग केल्याची चर्चा होती त्याच्यामध्ये प्युअरली भाजपचा फायदा होत असताना दिसत होता अशी चर्चा पण होती, पण तो सगळं त्यांनी ते बिघडले दिसते त्यांचं नियोजन.
हम्म. बर.
आणि नंतर
आपल्या एका सहकार्याने सांगितलं की सुनील टिंगरे यांच्या भावाची जिथे इच्छा आहे तिथं त्यांना अनुकूल गोष्टी झालेल्या नाही आहेत.
हां,
असं काही आहे?
नाही, आता मी मी हां हां
ते तर मी राहतो,
तुम्ही यांनी सांगितलं.
मी हां मी ते मी म्हणजे मी शहराच्या एका टोकाला राहतो, हा दुसऱ्या टोकाला राहतो, त्याच्यामुळे हा तिथं व्यवस्थित सांगू शकतो.
मीच राहतो ते. नाही, मी म्हणजे मी तुम्हालाही सांगतो की मी तुम्हाला असं म्हटलं होतं की सत्ताधारी पक्षाचं, एक मिनिट, सत्ताधारी पक्षाचं कसे वर्चस्व आहे याचं एक आपण एक उदाहरण बघूयात.
हां हां हां.
हे सगळे रविवार पेठ, कमला नेहरू पेठ, शनिवार पेठ, हे सगळे मध्यवस्तीत.
कमला नेहरू हॉस्पिटल.
कसबा पेठचा हा एरिया कधी काळी म्हणजे अजूनही तो भाजपचाच बालेकिल्ला आहे.
हम्म,
हे मतांची तिथली पॉप्युलेशन 79,000, 76,000, 76,000.
हम्म,
इथं आता तुलनेने लोकसंख्या कमी आहे.
कमी आहे
हम्म,
हे बघा, ही वाघोली म्हणजे हे सगळे उपनगरांचे, हे बघा, ही समजा खराडी वाघोली, आज या वाघोलीची 2011ची लोकसंख्या आहे 35,000.
हम्म, हम्म.
आत्ता तिथली लोकसंख्या ॲव्हरेज अडीच लाख. तर इथले प्रभाग छोटे व्हायला पाहिजे होते, ते मोठे झालेत.
तर ते हां, ओके.
म्हणजे जाणूनपूर्वक मध्यवस्तीत प्रभागांची संख्या वाढवण्यासाठी.
प्रभागाची संख्या जास्त.
तुम्हा दोघांचं हे मत आहे की भारतीय जनता पार्टीला अनुकूल अशा सगळ्या गोष्टी.
मी अजून एक उत्तम उदाहरण दाखवतो. मी आता ह्या ब्रिजमोहन अध्यक्ष दाखवत असताना प्रभाग क्रमांक 13, हा प्रभाग क्रमांक 13 हा येरवड्याला इकडं जोडला गेला.
हां हां हां
म्हणजे नॅचरली जी बाउंड्री असतात की नदीची बाउंड्री पाळली जावी, हे नदीच्या पलीकडं जाऊन इकडं जोडली गेलेली आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे हे जे आणि इथं ह्या जे दाखवतात पुणे स्टेशन, इथं काँग्रेसचे विद्यमान शहराध्यक्ष ह्या भागातून नेहमी लढतात.
हम्म,
तर कधीच कधी म्हणजे आजपर्यंत मी महापालिका करत असताना ही अशा पद्धतीची रचना झाली नव्हती की जी आता पार नदीला हे करून इकडं जोडली गेलेली आहे, नदी ओलांडून गेलेली आहे.
हम्म, हम्म. ओके, म्हणजे नदी ओलांडून पलीकडे साधारणपणे नदी हा आपला सीमा भाग आपण बघतो.
हा नदी हायवे.
अध्यक्ष.
आणि पांडुरंग सांगते ते बरोबर आहे.
हां.
हा प्रभागातला जवळपास सोमवार पेठ वगैरे जो भाग आहे ना, आता हा मंगळवार पेठचा काय भाई, हा इकडचा काही जो भाग आहे तो म्हणजे अरविंद शिंदेचा जो हक्काचा भाग आहे ना, तो इकडे म्हणजे बाकीच्या प्रभागांमध्ये तो गेलेला आहे.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे हा इकडे जोडताना हा इकडे गेलेला आहे. आणि हा जो प्रभाग तुम्हाला दिसतोय, हा 7 नंबरचा प्रभाग आहे. हा तर ह्यावेळेस खूप बदललेला आहे.
हो हो हो,
मागच्या वर्षी अक्षरशः हा पंख्यासारखा हा इकडे इकडे अर्धा, इकडे अर्धा आणि असा
म्हणजे पासपोर्ट कार्यालय ते संगमवाडी
हम्म,
संगमवाडी असा
असा पुणे शहरातला सर्वाधिक मोठा प्रभाग झाला. औंध पासपोर्ट कार्यालय आपलं हे
तो जर
हम्म, हम्म.
सेनापती बापट रोडचं आणि संगमवाडी असं पंखा टाईप आकाराचा.
तो आता बऱ्यापैकी तो आता सुधारलेला, म्हणजे आता एरिया कमी केलेला आहे.
एक आणखीन एक महत्वाची गोष्ट, पेठा आणि कोथरूड सारखा जो भारतीय जनता पार्टीचा डॉमिनंट घटक आहे तिथे काय चित्र दिसतंय?
हो हो, आता आपण रामबाग कॉलनी वगैरे
हा जो आहे प्रभाग क्रमांक, हा
तुम्ही बघा.
हे बघा,
प्रभाग क्रमांक 12 आहे, 11 आहे, परत 8 आहे, 9 आहे.
हम्म, हम्म, हम्म,
हा सगळा कोथरूडचा एरिया, हा इकडचा आपण जो पाहतोय तो हा इकडचा.
हम्म, हम्म.
आता तो फारसा बदलल्यामुळं काय फारसा तिथं काय फरक चेंज म्हणजे
चेंजेस नाही आहे तिथे.
पण तिथले
पक्षाला काय फरक नाही पडत, उमेदवारांना नक्की फरक पडतो.
करेक्ट.
हा असा तो कोथरूडचा भाग आहे.
आणि मतांच्या म्हणजे हे मतांची जी आकडेवारी आहे ना तिथले सुद्धा, की तिथले सुद्धा हे कमीच आहे. म्हणजे तुलनेने रामबाग कॉलनी वगैरे आता जे सांगितलं त्या भागातली रामबाग कॉलनी, शिवतीर्थ नगर, बावधन ही तिथले पण 76,000 वगैरे कमी, म्हणजे तुलनेने कमीच आहे.
कुठली? हम्म, हम्म, हम्म. थोडक्यात USP अध्यक्ष असा आहे की आत्ता तरी प्रायमरीली, कारण तुम्ही आणखी पूर्ण त्याचा अभ्यास केला नसेल, USP असा आहे की भाजपला अनुकूल अशी प्रभाग रचना झालेली आहे.
ते तर स्वाभाविक आहे ते होणार.
नाही, स्वाभाविक आहे हा भाग वेगळा, पण झालेली.
म्हणजे आपण ते गृहीत धरतो हे चुकीचं आहे, स्वाभाविक धरणं चुकीचं आहे.
नाही, गृहीत धरतो.
म्हणजे तसं अपेक्षित नाही आहे ते कुणालाच.
नाही नाही, हा बघा मी काय म्हणलं, प्रभाग रचना ही सत्ताधाऱ्यांच्या सोयीची झाली आहे, पण त्या सीमा बदलता उमेदवारांची गडबड होऊ शकते. कधी एखादा भाग इकडून तिकडे गेला तर अख्खा त्याला प्रभागच बदलावा लागणार आहे.
खर्चही वाढणार आहे त्याचा.
खरं उदाहरणार्थ 2017ची प्रभाग रचना लक्षात घेऊन समजा 12मधनं तयारी करत असेल, पण त्याचा महत्त्वाचा पॉकेट दुसऱ्या प्रभागात गेला जर हक्काचा, तर तो 13मधनं करावा लागेल त्याला.
खर्च वाढणार आहे.
असे आता हे बदल मायक्रो जे आहे ना ते आत्ता लक्षात येणार नाही, पण ह्या गोष्टी घडणार.
ते उद्या अधिक सविस्तरपणे आपल्याला कळेल.
पण हे SC आणि STची आकडेवारी जी द्यावीच लागते अधिकृतपणे, त्या आकडेवारीबद्दल तुमच्या दोघांचं काही विशिष्ट असं मत आहे का?
हो, द्या. नाही, त्याच्यात ह्या आकडेवारी आपण आक्षेप घेण्याचं कारण नाही आहे.
ऑब्वियस आहे.
फक्त आता याच्यात एक होतं की STचं आरक्षण चुकवण्यासाठी काही पण ते घटक पण ते तोडले जातात. आता ते प्रत्यक्ष अजून फार बारकाईने बघितल्यावर लक्षात येईल.
पण तुम्हाला दोघांना असं वाटतं का, कारण मुंबईतून जे माझ्याकडे इनपुट्स आहेत त्याप्रमाणे निवडणुका ह्या मार्चपर्यंत होतील की नाही असा आता संशय आहे.
100% अशाच पद्धतीचं
आता दिसतंय कारण सप्टेंबरपर्यंत.
म्हणजे ॲक्च्युली प्रभाग रचनेचा पहिल्या टप्प्यातला जो कार्यक्रम आला होता तो पहिल्या सप्टेंबरमध्ये फायनल होणार होता. नंतर कार्यक्रम सुधारित आला, तो 6 ऑक्टोबरपर्यंत गेला आणि त्याच्यानंतर पुढे आरक्षण सोडत ही प्रक्रिया. पण एकंदरीत हे पहिल्यापासूनच वातावरण आहे की इलेक्शन 2026मध्येच होतील महापालिकेच्या.
अध्यक्ष.
26मध्येच करताना त्यांना जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये इलेक्शन करावं लागतील, कारण की एकदा मार्चला आयुक्ताने बजेट केलं ना त्याला काय फारसा अर्थ राहणार नाही राजकीयदृष्ट्या पण त्या बजेटला.
जानेवारी फेब्रुवारीत होतील मध्ये,
आणि त्याच्यामुळे जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणं मला वाटतं की हे शक्यता आहे.
ॲव्हरेज फेब्रुवारीतच महापालिकेच्या होतात.
Okay, thank you so much तो तुमच्या दोघांचेही, कारण त्या तात्काळ त्यांनी काही पूर्ण आकलन मांडलेलं नाही आहे, पण ते गरजेचं होतं की प्राथमिकदृष्ट्या काय दिसतंय आणि ते महत्त्वाचं यासाठी होतं. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते कोण आहेत? राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते की आता ते गेले का निघून? तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. काही नवीन काही लक्षात आलंय? काय लक्षात आलंय?
आता यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रभाग खूप मोठे झालेले आहेत.
ओके, क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रभाग मोठे झाले.
मोठे झालेले आहेत आणि यामध्ये काही जी गावं आहेत नव्याने समाविष्ट झालेली, लोहगाव असेल किंवा वाघोली असेल, तर ह्यांच्यामध्ये विभागणी झाल्यामुळे त्या परिसरातल्या इच्छुकांमध्ये थोडासा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे.
साहेब, तुमच्या काय लक्षात आलंय?
अगोदर सत्ताधाऱ्यांनी पक्षाने प्रभाग फुटल्याचं असं सांगितलं होतं. पण आत्ता जर प्रभाग बघितलं त्याच्यामध्ये बरेच प्रभागात बदल झालेला दिसतोय.
जसे की
जसे की प्रभाग क्रमांक 1मध्ये नाही, प्रभाग क्रमांक आहे धानोरी विश्रांतवाडीमध्ये कलवड खेसे पार्क हा एरिया ॲड झालेला आहे.
जो धायरीचा भाग आहे, धानोरीचा भाग.
तो नव्हता अशी म्हणजे अगोदर तशी चर्चा होती, पण तो एरिया ॲड झालेला आहे. असे बरेच बदल आता दिसत आहेत याच्यामध्ये.
बर, आणि त्या बदलाचा परिणाम काय होईल?
बदलाचा परिणाम तिथल्या स्थानिक जे आता नगरसेवक आहेत त्यांच्यावर थोडाफार परिणाम होईल.
पण तुम्हा दोघांना असं वाटतं का की सत्ताधारी घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीला अनुकूल असल्या गोष्टी घडल्या तिथं? अर्थात खूप प्राथमिक पातळीवरती बोलतोय आपण. हो हो, झालंय झालंय
झालेलं आहे तसं बऱ्यापैकी.
झालंय, दिसून येते.
असं सांगता येईल की कसं कसं झाल्यासारखं वाटतंय?
ॲक्च्युली अशीच चर्चा होती की प्रभाग करतानाच तो सत्ताधाऱ्यांकडं आलेला अनुकूल आहे किंवा तेच सर्वजण हे घेऊन बसले होते रचना करताना, त्या पद्धतीने झालं आहे असं थोडंफार तसं आहेच.
अनुकूल असा अशा पद्धतीनं जसे जसे याचं आकलन पत्रकार त्यांच्या त्यांच्या माध्यमातून बघतायत, काही लक्षात आलं नवीन काही?
नवीन नाही तर अजून तर लक्षात आलेलं नाही आहे.
हां.
थोडंसं वार्डमध्ये जे 1 नंबर 2 नंबर आहे, लोहगावमध्ये चाललं आहे का काय ते कळेना.
ओके, ठीक आहे. तर हे जे तपशीलवार आणखी विवेचन आहे ते आपण उद्या जरूर करूया. प्राथमिक पातळीवरती पुणे महानगरपालिकेनं स्वतःच्या प्रभाग रचनेला आता जे जाहीर केलं आहे त्याच्यावरती आक्षेप येतील आणि त्या आक्षेपानंतर अंतिम ती प्रभाग रचना होईल. फार चेंजेस नाहीत होणार त्याच्यात.
वाघोलीमध्ये लोहगाव अर्धा चालला का ते महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, त्याबद्दलचे सगळे तपशील आपण सांगत राहू. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.